एवढा येऊ शकतो आम्हाला.
नाचता आपण कशाला ते नाचते जा तिकडं.
चलो, इथे फायनली टेक लागलेला आहे.
One two three.
ओ.
मित्रांनो, वाकटी नवरी ह्या गाण्याला तुम्ही भरपूर प्रेम दिलात, भरपूर म्हणजे भरपूर. त्या यशानंतर अक्षय अनंत पाटील या यूट्यूब चॅनलवर वाकटीचा लगीन हा ऑफिशियल व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत आणलाय, म्हणजे सॉन्ग रिलीज झालाय. तर त्या सॉन्ग शूट करताना आम्ही कशी मजा करतो, किती धमाल करतो, ते व्हिडिओ ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. सो तुम्ही जर अजूनपर्यंत सॉन्ग बघितला नसेल तर जाऊन बघा, खरंच खूप भारी सॉन्ग झालेला आहे. आणि आम्ही शूटच्या वेळी कशी मजा करतो आणि कशी प्रॅक्टिस करतो ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो पूर्ण ब्लॉग बघा, म्हणजे सर्व बी टी एस आहेत, कशी शूट आणि फुल नाईट शूट झालेलं आहे. रात्री अकरा वाजता शूट चालू झालेली आहे, ती सकाळी सहा वाजेपर्यंत, म्हणजे फुल ऑन मेहनत आणि जागरण. सो तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि कमेंट करून सांगा गाणी पण कसं वाटलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे वाकटीचा लगीन हिचं शूट, म्हणजे वाकटी नवरी या यशानंतर वाकटीचं लगीन हे गाणे आम्ही ऑफिशियल व्हिडिओ सॉन्ग शूट करत आहोत. सो माझ्याबरोबर लीडला आहे, माझ्यासोबत लीडला आहे
कोण?
मी बघत नाही तिकडे कोण आहे, अपूर्वा.
आरपूर्वा
ही जोडी, ही खिलाडी जोडी तुम्ही आधी बघितली असाल पावसाच्या धारामध्ये.
आरपुवा.
येस, आणि जेव्हापासून आपण दोघांनी अ, स्वप्नील दादाच्या चॅनल वरती काम केले सगळ्यात पहिले, तेव्हापासून स्वप्नील सगळे सॉन्ग चाललेत.
हो, हिट हिटवर हिट देत चाललाय.
येस ना, हिटवर हिट गेलेत.
आमची अपेक्षा आहे का एकदा तरी आम्हाला पुन्हा चान्स द्यावा. <laughs>
मग स्वप्नील दादा.
पावसाचा झारा टू लवकरच.
लवकरच, कारण की पाऊस
लवकरच काय
पावसाळ्यात, पाऊस आल्यावर
येणार आहे आता.
पाऊस येणार आहे. सो आज तर फुल धमाल होणार आहे शूट मध्ये.
नक्की नक्की. खूप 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 खूप.
बारा वाजता शूटला सुरुवात करणार आहोत, बघूया किती वाजते आता.
बोलवलंय.
सो तिकडे आता डान्स मॅच चालू आहे.
ओके,
आमच्या शूटची धमाल मस्ती तुम्हाला दाखवू. आवाजाबरोबर माझे पाय पण दुखणार आहेत ते मी हा
कारण की तेवढी रिहर्सल करावी लागेल. ती लोक डान्सर आहे भाऊ, तुम्ही नॉन डान्सर.
नॉन डान्सर
जेवढा
नाही, नॉन बिन डान्सर काहीच नाही. या सगळ्या अफवा आहेत. तुम्ही फक्त हा तर डान्स बघा आणि मन मला नंतर सांगा तर नॉन डान्सर आहे का.
हो. आणि कसं असतं माहितीये, ऍक्च्युली मला डान्स येत नाही, येतो थोडाफार, पण मी समोरच्याला दाखवून देत नाही का मला डान्स येते. आधीच सांगून ठेवायचं मला याई नाही, म्हणजे केल्यावर ते वावा बोलणारच.
येत नाही. हा बस बस,
तो बघूया आता, चलो.
चलो.
मी बोलेन, तू कर ना चालू ब्लॉग.
काय रे हावरा आहे मॅक, त्यांना थांबायचा तरी होता.
कसं असतं बघा, मी रोज व्हेज खातो म्हणून मी टाइम टू टाइम खातो. जसं हिनाला ऍसिडिटीचा त्रास होतो, बोलतो टायमावर जेवली नाही तर बोलतो ऍसिडिटी होतो. ही कुठली बिमारी की टायमावर जेवली नाही तर ऍसिडिटी?
काय झालं माहितीये का, आम्ही सगळी शांत होतो, म्हणजे हिनलताई पण तिकडे होती ना लोकेशनला. जशी सगळी निघली तसं आम्ही जेवायला घेतलं.
असं बोल नको, लोक आपल्याला अवघड समजतील. तसं काही नाहीये.
असंच आहे, पण हाय ते हाय. मी खरा बोलते बाबा, मी खोटा नाही बोलत. अख्खा घर भरलेला आज पण, आणि सगळी गेली आणि आम्ही सगळी गेल्यावर आम्ही जेवायला.
सर्व गेली. हा
एक व्हेज आहे, एक नॉन व्हेज आहे, दोन टोप आहेत.
हा आम्ही व्हेज खातोय आणि हिनाल नॉनव्हेज खाते, पण ती बोलणार नाहीये.
हिनलताई आमच्या सोबत तरी व्हेज खायची होती.
खोटा दाबतास तुम्ही, नॉनव्हेज नाही खायचं.
हा, अरे घाबरते चिकनला तरी घाबर. चला जेवून घे पटापट.
जेवूयात आणि लोकेशनला जाऊ.
हे बघ,
ताप येईल तुला, ताप येईल.
व्हेज एक नंबर व्हेज लागतो. व्हेजच तर खातोय, एक नंबर लागतो खूप
तुला व्हेज आवडतं? मला पण खूप.
आता आवडायलाच लागेल.
सध्या तरी.
चला जेवूया पटापट आणि जाऊ आपण तिकडं, नाही तर आपल्याला बघायला दुसऱ्या बी येतील.
बरोबर आहे.
चला आम्ही लोकेशनला पोहोचलो गावातल्या गावात.
पंकज एकदा नाचून दाखव, पंकज एकदा नाचून दाखव.
जय
ओ ओ इनलताई बोलते का तुम्ही ऐका ना,
ही हिनलची स्टेप,
ही वाली का
इनलताई बोलते कोणती?
हलकट
अक्षय? हिनलची स्टेप करूया जरा, दाखवूया ना.
ही हिनलची step.
Five six seven eight go.
दोघं मार खातात, दोघं मार खातात, दोघं मार खातात.
मग मी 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 जरा प्रो लेवल मध्ये दाखवलेली.
ही साईड लाईन आहे हिनलची. तर तुम्ही दाखवा, तो दाखव दाखव जरा.
अरे नाही रे,
हे लोक बीटीएस म्हणजे हेच करतात.
ये
लंगोट तुटल मागशी.
नको बघा तुम्ही.
पंकज दाखवा.
हा,
ओ ओ इनलताई
अरे ठाकूरा
मॅचीच्या दिवशी, ओय ईशान भाई, ए मॅचीच्या
बोलते का तुम्ही नुसते उडता?
उडाचाच आहे,
दिवशी कसा?
ये ये.
ओय मॅ पंकज भाऊ, पंकज भाऊ, ए पंकज भाऊ, बॉल टाक ना, बॉल बॉल टाक ना एकदा.
मथुर धावतो. नको बा, आता थांब जरा. डान्स साठी मला स्टॅमिना ठेवायचा आहे. पोटा बिटा वारली ना त्याच्यामुळे दम लागतंय.
बी सिरियस, बी सिरियस.
लग्न झाल्यावर असंच होतो, पोट
असंच होतं.
मग तुम्ही का असे आहात दादा?
वाढतो. ए
जाम शर्यती धावलोय पण आता थकलोय.
पोट दाखव लग्नानंतरचं पोट.
हिनलताई
लग्नानंतरच पोट.
हे जबरदस्ती पोट आहे.
शूटच्या वेळेस शूटच्या वेळेस आमची अशीच मजा असते.
अरे भाऊ,
अजून खूप काही बाकी आहे नाही का?
ज्यांचं लग्न झालं नाही, ज्यांचं लग्न झालं नाही, आमची इच्छा आहे लवकर करा तुम्ही.
हा.
काय पंकू?
म्हणून आम्ही लग्नावर लग्नी गाणी घेऊनच येतो.
हा कोणतरी
ना आजच्या गाण्याचं नाव काय आहे? जो शूट, हा त्याचा video song
वाकटीचा लगीन
Zero point one वाटतं लगेच.
audio song,
Zero point one
zero point one.
audio song आलेला आहे कधीच, त्यांना करोडो मध्ये व्ह्यूज पण गेलेले आहेत.
to झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल ते पिंजऱ्यान पोपट
हो, तो वाकटी नवरी होता.
तो two point O
हा, तो टू पॉइंट ओ आणि हा फर्स्ट वाला आहे.
तो वाकडी नवरी.
zero point O zero point one.
अच्छा
Syllabus change झालेला आहे.
दादाने आमचे नारळ पाणी जास्त पिलेलं आहे, समजून घ्या.
कट करतो.
नाही.
अरे
मला भीती आहे बाबते, भीती वाटतं मला.
तो नवरा मारील ते.
अरे दुनिया मारेगी, बीवी का मार खाएगा, दुनिया किधर मार खाएगा.
नाही, माझा नाही, दुनिया मारेगी ना, उसकी माई उसको मारेगी.
अभी हो गया, अभी क्या है.
चलो इथे प्रॅक्टिस चालू आहे,
लोक बोलतात तांब्यान दारू पिते.
इकडे रिहर्सल चालले सगळ्यांची आणि इकडे अभ्यास चाललाय.
अभ्यास ना, गाण्याचे बोल,
अभ्यास पाठांतर
ए आईच्या छायेमध्ये बापाच्या मायेमध्ये भावाने लार केले,
गाण्याचे बोल. पोरी तुझे लाडाने वाढवली, प्रेमाने
लारानं वारविली,
काय?
लग्नाला येईल तुझे राजा तुझे.
राजा तुझे.
एवढा येऊ शकता आम्हाला.
नाचता पापड कशाला ते नाचते जा तिकडं.
नाचका कांदा. अभ्यास चालू आहे, गाण्याचे जे बोल आहेत ना गाण्याचे,
सगळीकडे सगळीकडे मीटिंग चालू आहे, त्यांची चौघांची वेगळी.
झाल्यानंतर
रिहर्सल रिहर्सल.
खूप सारे एफर्ट टाकलेले आहेत या स्टेप साठी आणि तुम्ही जो स्टेप बघितलेला आहे त्याला खूप सारे आम्ही टेक घेतलेला आहे.
ओ ओ ओ ओ
दोन मिनिटं दोन मिनिटं.
काय आणले? हो बघा ना, बघा.
पळाले हो, हो पळाले.
चलो इथे फायनली टेक लागलेला आहे.
वन टू थ्री,
ओ
गाडी चालू आहे. वा पंकू, क्या एनर्जी है भाई तेरी, एक नंबर.
या या.
चला चला चला.
ए, ए, ए.
चने चने के झाड़ पे चढ़ाओ.
ए साला खाली गेल तर
नाही, मस्त केला, मस्त केला, भारी ना, भारी.
मस्त मस्त लय भारी नाचला पंकू यार.
बाकी सब रेडी है, तुम जिम फाड़ो.
अभी टेक्निक समझ में आई, अभी एक किसी इन्फ्लुएंसर को नहीं बताएगा.
रात्रीचे वाजले साडेतीन आणि जाम थंडी आहे. मी मायनस टेन वाला जॅकेट घातलंय आणि रात्रीच्या तीन वाजता बिचाऱ्यांना आत्ता सुट्टी भेटली जेवायला.
समजतंय का?
दादा काय चिकन?
खूप खूप सुंदर बिर्याणी आहे, कुठल्या शॉप मधून आणले, खूपच चांगले आणले.
हो मॅक जेवते का?
पोरी तुझे.
जेवते का?
हा
ए
जेवते का?
मी व्हेज खाणारा माणूस काय करणार?
जेवताव किती वाजता दाखव, ए टायमिंग
थांब.
आणि साडेतीन वाजलेले, साडेतीन.
दाखव.
साडेतीन वाजले ना रात्रीचे.
दुपारचे नाही, रात्रीचे. हा
तुला काहीच समज नाही.
कोणला?
आम्ही यांना गंडवतो ना, तुम्ही करा चांगला चांगला का आम्ही चार तारखेला येणार आहोत.
काय
मला ऐसं बोलत होत तीन तारखेला गोव्याला जावायचंय.
हा मग ते बोलले सॉरी.
अरे इतना भी सच नहीं बोलने का था क्या यार.
क्या करू, मुझे झूठ बोलना नहीं आता.
मी दोन तारखेला बीआरसी येणार होतो.
तुम कुछ बोलो ही मत, तो फिर कुछ बोलो ही मत, चुप रहो.
चला इथे ही नॉनव्हेज बिर्याणी ना.
हिनल कॅटरेस.
चला.
तू नाही जेवत अपूर्वा? ऐ जेवत नाही कधी?
जेवते, चमच्याची वाट बघते, चमचा.
चमचा.
हा बोल ना पांडू.
ठीक आहे शाल,
आणि इथली व्हेज बिर्याणी.
ए
ठीक आहे शाल.
अहो कुठे गेले? हा?
आहो सुरका सोडतोय.
हा येतो येतो.
आहो
अच्छा.
बायकोचा फोन आले, मारेल.
खरंच
हा मग.
ओ
आहो सुरका सोडतान
काय
जेवताना दम लागतोय. नाही अख्ख्या रेषा उठल्या.
कसलं झाड दिसतं तुम्ही याच्यात हल्ली. आणि ही आमची नवरी बाई, या सॉन्ग मध्ये नवरी झाले. तुझा
मेकअप डन बाय भक्तीताई.
ओ खरोखर काढताय काय हो? अय्यो काढलं.
आता असाच नाचत आहे.
<laughs> जेवा जेवा.